जागतिक शांततेसाठी एकात्म मानवदर्शन व्याख्यान आणि अंत्योदय पुरस्कार सोहळा सांगलीत. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त एकात्म मानवदर्शन प्रचार प्रसार समिती सांगली, अंत्योदय फाउंडेशन आणि विद्यार्थी विकास विभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक शांततेसाठी एकात्म मानवदर्शन या विषयावर व्याख्यान व अंत्योदय पुरस्कार सोहळा भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी भावे नाट्य मंदिर, हर्बट रोड, सांगली येथे पार पडणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय खासदार डॉक्टर विनयजी सहस्त्रबुद्धे असून समाज जीवनातील विविध प्रश्नावर आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या एकात्म मानवदर्शन तत्वज्ञानाच्या संदर्भात ते मार्गदर्शन करणार आहेत. या व्याख्यानातून जागतिक शांतता, समन्वय व समरसतेचा संदेश समाजात पोहोचवण्याचा प्रयत्न होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय स्मृती पाटील, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका भूषवणार आहेत. महिला नेतृत्वातून समाजकार्यात होत असलेल्या योगदानामुळे या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या सोहळ्यात सांगलीचे सुपुत्र अविनाश बापू सावंत यांना हा अंत्योदय पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात येणार आहे. यंदा या पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, 25,000 रुपये रोख असे असणार आहे. 2019 पासून हा पुरस्कार दिला जात असून आतापर्यंत हा सोहळा साध्या स्वरूपात पार पडत होता. मात्र यावर्षी पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावर आणि सार्वजनिक पातळीवर हा सोहळा घेण्यात येत असल्याची माहिती परशुराम कदम, अध्यक्ष, अंत्योदय फाउंडेशन यांनी दिली. या उपक्रमासाठी संजय परम, अशासकीय सदस्य, प्रचार प्रसार समिती, परशुराम कदम, अध्यक्ष, अंत्योदय फाउंडेशन आणि डॉक्टर RV Gurav, निमंत्रक, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी परिश्रम घेतले आहेत. समाजाच्या सर्व स्तरातील नागरिकांनी, विशेषतः विद्यार्थी व युवकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन व्याख्यानातून मार्गदर्शन घ्यावे, तसेच अंत्योदय पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहून कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या सोहळ्यातून पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या विचारांचा प्रसार होऊन समाजात मानवतावादी मूल्यांची रुजवण अधिक प्रभावीपणे होईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. एकात्म मानवदर्शन ही जीवन पद्धती सर्व मानवतेला समर्पित असून त्यातून सामाजिक समता, आर्थिक न्याय आणि जागतिक शांततेचा मार्ग सुकर होतो. त्यामुळेच या कार्यक्रमाला सांगलीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देणे अपेक्षित आहे. यावेळी संजय परमणे, प्रमोद उकितकर, उमेश रणदिवे, माया पाटील, SN Patil उपस्थित होते.
नमस्कार. अंत्योदय मल्टीस्टेट आणि अंत्योदय फाउंडेशनच्या वतीनं दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त अंत्योदय पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं आहे. हा पुरस्कारासाठी प्रमुख पाहुणे आणि प्रमुख वक्ते म्हणून माननीय खासदार डॉक्टर विनयजी सहस्त्रबुद्धे हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कारामध्ये आपण सांगलीचे सुपुत्र आदरणीय अविनाश बापू सावंत यांना हा आपण अंत्योदय पुरस्कार देणार आहोत. त्या पुरस्काराचं स्वरूप अशा पद्धतीनं आहे की आपण मानपत्र, 25,000 रुपये रोख रक्कम असं या पुरस्काराचं स्वरूप असून अविनाश बापूंनी अखंड आयुष्य आपलं विद्यार्थी आणि खेळाडू घडवण्यामध्ये घालवलं निस्वार्थीपणे. अशा या व्यक्तिमत्वास अंत्योदय मल्टीस्टेट आणि फाउंडेशनच्या वतीनं हा पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये एकात्म मानवदर्शन या विषयावर, जागतिक शांततेसाठी एकात्म मानवदर्शन या विषयावर विनयजी सहस्त्रबुद्धे आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन पण करणार आहे. तर माझी विनंती की जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.